माणसाच्या आयुष्यात श्रीरामाला जर काही महत्त्व नसेल तर आयुष्यात खरंच रामच नाही असं म्हणायला काय हरकत नाही. आणि म्हणूनच आपल्या भारतामध्ये रामायणाला फार महत्त्व आहे. आणि येत्या बावीस जानेवारीला म्हणजे आता आठ दहा दिवसावरच आलं म्हणा, मोठ्या प्रमाणावर अयोध्येतल्या राम मंदिराचा प्रतिष्ठापना होणार आहे. म्हणूनच त्या निमित्तानं आपण आयोध्या ते लंका इथंपर्यंत श्रीरामांचा प्रवास कसा झाला तेच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहे. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. हे आयुष्य कसं जगावं याबाबत मार्गदर्शन करणारं महाकाव्य आहे. राम समजून घेण्यासाठी राम म्हणेपर्यंत मेंदू आणि देह झिजवला तरी तरी त्यामधील काहीच भाग आपल्या हाती लागेल. मर्यादा, प्रेम, आपुलकी, संस्कार, त्याग, प्रचंड इच्छाशक्ती, असीम धैर्य, पराक्रम यांचा उत्तम संगम म्हणजे रामायण. अयोध्येचा राजा असूनही रामाला वनवासात जावं लागलं. श्री विष्णूंचा सातवा अवतार म्हणून श्रीरामांकडे पाहिलं जातं. मात्र असं असलं तरी श्रीरामांना मानवी जीवनातील सर्व भोग भोगावे लागले. भारतीय संस्कृतीत रामायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रामायण घडलंच नाही, ते एक मिथ्यक आहे असाही एक मतप्रवाह आहे. मात्र प्रसिद्ध इतिहासकार डॉक्टर राम अवतार यांनी रामायणावर अभ्यास करून श्रीराम आणि सीतेच्या जीवनाशी निगडीत दोनशे पेक्षा जास्त जागा शोधून काढल्या. विष्णूंचा अवतार असूनही रामाला वनवास चुकला नाही. रामाने बरोबर चौदा वर्षे वनवास भोगला. एकही दिवस कमी नाही आणि एकही दिवस जास्त नाही. चौदा वर्षाच्या वनवासात श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी नेमकं कुठे कुठे वास्तव्य केलं ते आपण जाणून. राजा दशरथांकडून श्रीरामांना जेव्हा वनवासाची आज्ञा मिळाली तेव्हा ते सर्वात प्रथम आयोध्या नगरीपासून जवळपास वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या तमसा नदीच्या किनारी गेले आणि त्यानंतर राम, सीता आणि लक्ष्मण यांनी काही अयोध्यावासींसोबत गोमती नदी ओलांडली आणि प्रयागराजपासून सुमारे बावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या शृंगवेरपूरला गेले. या ठिकाणी निषादराज गुहाचे राज्य होते आणि याच ठिकाणी श्रीराम गंगा नदीच्या किनारी गेले आणि तिथे ते नाविकाला गंगा नदी पार करून देण्यास सांगितलं. गंगा नदी ओलांडल्यानंतर उत्तर पश्चिमेच्या दिशेनं पस्तीस ते छत्तीस किलोमीटर अंतरावर सिंगरौर नावाचं गाव होतं. रामायणात या गावाचा उल्लेख आला आहे. हे गाव गंगा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं होतं. महाभारतात या स्थानाचा उल्लेख तीर्थस्थळ नावानं झालेला. सिंगरौर गावातून नदी पार केल्यानं श्रीराम, सीता व लक्ष्मण कुरई नामक गावात थांबले होते आणि या गावातील एका लहानशा मंदिरात श्रीराम, सीता आणि लक्ष्मण थोड्या वेळासाठी आराम करण्यास थांबले होते असं सांगितलं जातं. कुरई गावातून पुढे श्रीराम प्रयागला म्हणजे अलाहाबादला गेले. या ठिकाणी गंगा व यमुना नद्यांचा संगम आहे. या ठिकाणी आल्यानंतर श्रीरामांनी यमुना नदी पार केली आणि ते चित्रकूटला पोहोचले. याच ठिकाणी राम आणि भरत भेट झाली. भरतानं श्रीरामांच्या पादुका घेतल्या व राजा दशरथाच्या पश्चात त्या पादुका सिंहासनावर ठेवून श्रीरामांच्या वतीनं राज्यकारभार सांभाळला. चित्रकूट जवळ मध्य प्रदेशातील सतना येथे अत्री ऋषींच्या आश्रमात श्रीरामांनी काही काळ वास्तव्य केलं आणि अत्री ऋषींच्या आश्रमाच्या जवळच राक्षसांचा एक समूह राहत होता. हे राक्षस आश्रमातील लोकांना त्रास देत असत, यज्ञ यागात उपद्रव करत असत. श्रीरामांनी या राक्षसांचा वध केला. अत्री ऋषींच्या आश्रमात काही काळ वास्तव्य केल्यानंतर श्रीरामांनी मध्य प्रदेश व छत्तीसगड येथील घनदाट जंगलात काही काळ व्यतीत केला. हे वन म्हणजेच दंडकारण्य होय. वनवासातील चौदा वर्षांपैकी दहा वर्ष श्रीरामांनी येथेच वास्तव्य केलं होतं. दंडकारण्य क्षेत्र आणि सतनाच्या पुढे असलेल्या सुतीक्ष्ण मुनी आणि सरभंग मुनींच्या आश्रमात ते गेले आणि यानंतर सतीक्ष्ण आश्रमात ते परत आले. याची पुरावे देणारे शृंगी आश्रम आणि राम लक्ष्मण मंदिर, मांडव्य आश्रम अशी अनेक स्मारकं पन्ना, रायपूर, बस्तर आणि जगदलपूर अशा ठिकाणी असल्याचं आढळून येतं. दंडकारण्यातून श्रीराम आधुनिक काळातील जबलपूर किंवा अमरकंटक येथे गेले असावेत असा कयास आहे. येथे तीस फूट उंचावरून एक धबधबा ज्या कुंडात पडतो त्या कुंडाला सीताकुंड असं नाव दिले. हे शहर गोदावरी नदीच्या किनारी वसलं असून तेथे सीता व श्रीरामांचं मन अत्यंत प्रसिद्ध असं मंदिर आहे. एका मान्यतेनुसार दंडकारण्याच्या आकाशातच रावण व जटायूचं युद्ध झालं होतं आणि जटायूचे काही अवयव दंडकारण्यात पडले होते. जगात जटायूचे एकमेव मंदिर याच ठिकाणी आहे. दंडकारण्याचा उल्लेख पुराणात सुद्धा अनेक ठिकाणी आलेला आहे. दंडकारण्यामध्ये अनेक मुनींच्या आश्रमात वास्तव्य केल्यानंतर श्रीराम अनेक नद्या, सरोवर, पर्वत, वन पार करून नाशिक येथे असलेल्या अगस्त्य ऋषींच्या आश्रमात गेले. अगस्त्य ऋषींचा आश्रम नाशिकमधील पंचवटी येथे होता. अगस्त्य मुनींनी श्रीरामांना त्यांच्या अग्निशाळेत तयार केलेली शस्त्र भेट दिली.
नाशिकातील गोदावरीच्या तटावर पाच वृक्षांचे स्थान पंचवटी म्हणून ओळखलं जातं. येथेच लक्ष्मणानं शूर्पणखेचे नाक कापलं. श्रीराम लक्ष्मणानं खर व दूषण या राक्षसांचा इथंच वध केला होता. मारीच राक्षसाचा वध पंचवटीच्या जवळच मृगव्याधेश्वर येथे झाला होता. जटायू व श्रीरामांची मैत्री देखील पंचवटीतच झाली होती. मारीच, खर व दूषण यांच्या वधानंतर रावणानं सीताहरण केलं. रावणाला विरोध करताना जटायूचाही मृत्यू झाला. नाशिकपासून छप्पन किलोमीटर अंतरावर असलेल्या ताकेड गावात सर्वतीर्थ नावाच्या ठिकाणी या घटनेचं एक स्मारक आहे. मरणासन्न अवस्थेत जटायूनं सीतामातेविषयी श्रीरामांना सांगितलं आणि याच भागात असलेल्या एका आश्रमात लक्ष्मणानं सीतेच्या रक्षणासाठी लक्ष्मण रेषा आखली होती असं म्हणतात. आंध्र प्रदेशातील खम्माम जिल्ह्यातील भद्राचलम येथे रावणानं सीतामातेला पुष्पक विमानात बसवलं होतं. म्हणूनच या ठिकाणाला सीतामातेचे हरणस्थळ असं मानलं जातं. या भागात राम सीतेचं प्राचीन मंदिर आहे. तुंगभद्रा व कावेरी नदी पार केल्यानंतर श्रीराम व लक्ष्मण सीतेच्या शोधात विविध ठिकाणी गेले. जटायू व कदंबांची भेट झाल्यानंतर दोघे ऋषिमुख पर्वतावर गेले. त्या ठिकाणी जाताना पंपा नदीजवळ असलेल्या रामभक्त शबरीच्या आश्रमात ते गेले. हा प्रदेश केरळ राज्यात येतो. तुंगभद्रा नदीवर हम्पी शहर वसलेलं आहे. रामायणात हम्पीचा उल्लेख वानरांचे राज्य किष्किंधा राज्याची राजधानी म्हणून करण्यात आला. काही अंतर पार केल्यानंतर श्रीराम व लक्ष्मण ऋषिमुख पर्वताकडे गेले. या ठिकाणी त्यांची हनुमान व सुग्रीवाशी भेट झाली. या नदीला पुराणात चक्रतीर्थ मानलाय. या पर्वताच्या पायथ्याशी श्रीरामांचं मंदिर आहे. हनुमान आणि सुग्रीवाला भेटल्यानंतर श्रीरामांनी बालीचा वध करून लंकेकडे प्रस्थान केलं. मलय पर्वत, चंदनवन, अनेक नद्या, धबधबे, वने पार केल्यानंतर श्रीराम सहकाऱ्यांसोबत समुद्रकिनारी आले. तामिळनाडूतील वेलंकनीच्या दक्षिणेला असलेल्या कोडीकरई येथे श्रीरामांनी वानरांच्या सैन्याला एकत्र केले. या ठिकाणी आल्यानंतर श्रीरामांना व त्यांच्या सहकाऱ्यांना लक्षात आलं की या ठिकाणाहून समुद्र ओलांडणं शक्य नाही, म्हणून श्रीराम रामेश्वरला गेले. रामेश्वरला समुद्र शांत आहे म्हणूनच येथे पूल बांधणं आणि इथून समुद्र ओलांडणं सोपं होईल.
असं श्रीरामांना वाटलं आणि श्रीरामांनी तीन दिवस धनुष्यकोडी येथे त्या स्थानाचा शोध घेतला. नल आणि नीलच्या मदतीनं लंकेपर्यंत पूल बांधला. छेदुकराई तसेच रामेश्वरच्या आजूबाजूला या घटनेच्या संदर्भातील अनेक स्मृतिचिन्ह आहेत. तेथील नाविक धनुष्यकोडीहून पर्यटकांना राम सेतूचे अवशेष दाखवायला नेतात. या ठिकाणी समुद्राची खोली अत्यंत कमी असून काही ठिकाणी तळ दिसतो. तीस मैल लांब आणि सव्वा मैल रुंद असा हा रामसेतू पाच ते तीस फूट पाण्यात बुडाला. वाल्मिकी रामायणानुसार श्रीलंकेच्या मध्यावर रावणाचा महाल होता. श्रीलंकेतील नुवारा एलिया पर्वतापासून नव्वद किलोमीटर अंतरावर वांद्रवेलाजवळ मध्य लंकेतील उंच पर्वतामध्ये भुयारे तसेच अनेक गुहा आहेत. नुवारा एलिया पर्वताच्या आजूबाजूला रावण फॉल, रावण गुहा, अशोक वाटिका आणि बिभीषणाच्या महालाचे अवशेष आढळून येतात. रामायणातील या गोष्टींचे जसे वर्णन केले आहे, ही ठिकाणे आजच्या काळात ही तशीच असल्याचं दिसून येतं. रावणानं सीतेला कैद करून ठेवलेली जागा कोब्राहुड केव म्हणून आजही ओळखली जाते. रावणाच्या मृत्यूनंतर बिभीषणाचा केलानिया येथे राज्याभिषेक करण्यात आला. या प्रदेशात बिभीषणाच्या राज्याभिषेकाची भित्तिचित्रे आजच्या काळातही पाहायला मिळतात. वाल्मिकी रामायणात केलनी नदीचा उल्लेख येतो. याच केलनी नदीच्या किनाऱ्यावर बिभीषणाचा महाल असल्याचं सांगितलं जातं. राम आणि सीतेची भेट होण्यापूर्वी सीतामातेनं अग्निपरीक्षा दिल्याचं सांगितलं जातं. श्रीलंकेतील दिवुरंपौला या ठिकाणी सीतेनं अग्निपरीक्षा दिली आणि ती जागा आजही अस्तित्वात आहे. राम रामायणासारखा एक सुवर्ण इतिहास आणि ते सिद्ध करणारे पुरावे आजच्या काळातही ठिकठिकाणी अस्तित्वात असल्याचं आढळून येतं.